बल्ली शेठ नाद करते काय. आजचा दिवस आपला बॅड लकचा दिवस होता, मनावाचा दिवस गेला नाही. कारण की बल्ली शेठ घरातनं आलं मागणं चार्जिंगची गाडी घेऊन आणि एकच कांडी होती. त्याला म्हटलं चार्जिंग संपल बल्ली, तर इथं आला येताना चार्जिंग संपलं, गाडी वाटत लावलेली. आता बाया गाडी ढकलत द्यायला लागला तोवर आम्ही ह्यो छकडा, भारतचा छकडा, भारत किलर यांचा छकडा आणलेला तो द्यायला निघालो. भारत किलरचा छकडा का आणला? कारण की जेव्हा आपण आज सकाळी जो टाकला तो आता वेळ तुम्ही पुढे बघशीलाच, तो जो आज पहिल्याच फेऱ्यात मधनं कडक दिसना मोडला. बाबऱ्याचं फेरत जाग्यावर थांबवलं, कारण बाबऱ्या पळणार आहे लवकरच येणार तीन चार दिवसात, ब्रह्मा पळणार आहे येणार तीन चार दिवसात. मग बाबऱ्या फेर दिलंच नाही म्हटलं बाबऱ्याला विश्रांती असू दे. तर बाबऱ्या भयानक स्पीड लावा लागला आजच्या फेऱ्यावर कळालं, त्यामुळं विषय हार्ड झाला बाबऱ्याचा. म्हणजे पैर बघायला चालू आहे आणि ब्रह्माचा काय पायरा इथं मैदानातच झाला आता. ज्याच्याबरोबर ब्रह्माचा पायरा फेरा टाकला ते दादा म्हटले काय आई गाडी पळव्या, त्यानं म्हटलं हे विषय आता इथनं पुढे बघून घ्या काय काय झालं. आणि एकच फेरा शेअर करणार आहे, ते पण व्हिडिओ व्यवस्थित झालेला नाही, कारण की बोलून बोलून मागे जायचं तर हळू घे गाडी. एकच फेरा शेअर करणार आहे, कारण की व्हिडिओ करायला कोणच नव्हतं आज. मी बाह्या शेट, बल्ली शेट, आम्ही तिघच. बाकीचे कार्यकर्ते होते ते काही फेरा झाले म्हणजे बाबरे जसं ते जो मोडलं तशी सगळी घर म्हणजे ते जातो का माहिती, वेळात वेळ काढून आपल्यासाठी आलेली होती. आणि आम्ही बहुतेक रस्ता चुकलेला आहे असं मला जाणवत आहे. भल्या गाडीवर मागे इथनं आईला छकडा आहे, मी छकडा टाकतो उचलून. चला काय म्हणेल, आजचा दिवस आपला बॅड लकचा दिवस आहे. व्हिडिओ करण्याच्या नादात आता मला मागे छकडा हे करायला गेलं पाहिजे. तुम्हाला आता छकडा पण दाखवतो लागलाच कसा बांधलाय मागे. नाद करते काय. वाजलीत आता किती सांगतो तुम्हाला, अडीच. आणि इथनं मला परत आता ओगलीवाडीला जायचं, कारण की दोन जो घेतलं पाहिजे. हो का, ह्यो छकडा पेलवांचा बांधला इथं आणि ह्यो आपला इथं का जो मोडला ह्यो सकाळीच बांधलेला. थांब थांब बल्या. तर भरपूर कमेंट होत्या, योगायोगानं छकडा देण्याच्या नादात आलो आपण, तर मला लागले शेअर करूया. आता गोंडाभाऊ कुठं तर गेले बाहेर. हा किलर, हा सम्राट, हा भारत आणि हा मथुर. मथुर इकडं आहे. मथुर काय पहिल्यांदाच बघणार तुम्ही, कारण की मथुर दुसरीकडे होता. तर बघा मथुर. आणि इकडं रॉक्या इथं वस्ती आहे, इथं आहे ती भारत किलर ती. चला गोंडा भाऊ नाही त्यामुळे लय वेळ तर थांबणं चुकीचं आहे, आपण जाऊया.
तर पुन्हा एकदा हीच शेअर करायचं आहे आपल्याला की व्हिडिओमध्ये फक्त ब्रह्मा पाळालेला दिसेल आणि बाबऱ्याचं काय जो मोडला तर तेवढा टेक दाखवतोच कसा जो मोडला ते. बाकीचं मग काय रायबल ते फेर काही शेअर करता आलं नाही, कारण की व्हिडिओ करायला कोणच नव्हतं आज. मी भैया शेट जो जोडाय पण मी भैया शेट होतो, फक्त जो मोडला म्हणजे जो हलका होता त्यामुळे जो मोडला. तर चला भैया शेट तिथं वाट बघत बसला असतील. हा इथं भैया शेट होतो म्हणलेला, इथनं फाटी इकडं येते अशा. मग आता गाडी होती जवळजवळ एक दीड किलो एक किलोमीटर लांब असेल गाडी चार्जिंगची. ती चालू होती घेऊन येत होता, फोन लावता भैया शेटला, ह्याचं पण चार्जिंग संपलेलं, चार्जिंग लावलेला. थांब अरे कशाला घातलीस परत आणि कुठं वळवतोयस? फोन लावला असतं थांब,
अर्धा कवर एवढ्या खाली जायत नाही थोडं खाली
वळवायला लागलीच असते रे गाडी.
चल तिथं पाणी घेतो प्यायला.
तर इथं येऊन थांबलेली भैया शेठ आणि आम्ही मागणं फिरून आलो डबल मंदिराला येडा मारून. नात करते काय भैया शेठ. भैया शेठचं मला एक कळलं ना, मोबाईल तेवढा आहे की मग मी कुठल्या नंबरवर फोन लावला, त्याला कुठला नंबर नक्की चालू आहे ते विचारलं पाहिजे मला. त्या आधीच आजचा दिवस एवढा चांगला गेला त्यात बाले ही गाडी घेऊन आला.
लय रिवर्स चांगलं जाते आज. चल की तू.
तू बसणार आहे हा
हां जा. जा घे गाडी.
खेळ काय करू नको, आरशात लक्ष ठेवतो बस.
फक्त लय या साईडनं मारू नको.
कसा आहे खेळ. ए पाऊस आला,
येऊ दे पण गट आहे
आरशात दिसते. चला बघा ह्यो आरशात आहे.
ना
जुळते काय पैसे, जुळते का? हा ओके.
घसरला कधी कसार गेला सोडायला म्हणा.
आता इथं घासायला लागते बघ्या, ब्रेक आहे की हातात. ओके आईला कसा आहे आजचा? जाऊ दे आता काय, आता चढाल चढाल चढ लागलाय चढ लागलाय. आता टू व्हीलरवर नेतो तास. हा आता गाडीत नेतो तुझे. अरे चिकी आहे निवांत बसतो इथल्या सीटवर. आणि कसा येऊ चिकिया, थांब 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 जाऊया. थांब के हे आड काय नुसतं आड जा. गाडी चालू केली हे आला तर बघा माझ्या देऊन बसतोय गाडीत. दार उघडलं की पळत येतोय. चला आज जायचं फेऱ्याला.
तर आपल्या थारचा जो मोडलेला आहे आणि बरोबर इथं मोडला आहे खेळबशीच असा, म्हणून आता ह्यो दुसरा जो आणलाय आणि इतका फिट्ट ह्यो छकडा केलेला आम्ही, विशेष हार्ड झालेला, अजिबात अजून हालत नाही. आता ढिलं केलं म्हणून हालायला लागले, तर इतका फिट केलेला काय आता. मग ह्यो जो आणलाय आणि ह्याची पण काय आपण गॅरंटी घेऊ शकत नाही, कारण की त्या ह्या जोमध्ये आणि ह्या जोमध्ये भरपूर फरक आहे. बघा आता काय चालतंय तोवर चालवायचं.
सोडा की दोरी.
दोरी सोडा लागेल
हो.
भाई, मानला रोपणार लागाई हा पॉलिश केलं पाहिजे मानाला का हे होणार आहे काय खरबडीत आहे नका.
पॉलिश केली, पॉलिश पेपर पण टाकून दिला, मस्त होतं, मग कुठे गेलं?
तर भैया शिटन मी दोघंच आहे, आम्ही दोघंच छकडा वळायला लागलो बघा, कारण की नाद करते काय पोरांची वाट बघून बघून म्हणलं चला भैया म्हटलं दोघं जाऊया. ए थांबा भैया, एक साईड ही केली, आता इकडची साईड म्हणजे दोन्ही साईड संकट आवळ द्या, फक्त दोघं असल्यामुळे आधी इकडचा आणि ताण काढला दोघांनी, आता इकडचा ताण काढायचा.
आता होतंय फिट पाहिजे आता.
ओके आता ही वड्या चला.
हम्म. जो का हलवा एक जण
तीर्थ की हातात लागले म्हणजे
तर छकडा आवळायला ही दोन कार्यकर्ता आली ते, आम्ही बाकीची वड काढली. आता इथं छकडा आवळून आबे एक जरा आवळू लागाय आला आणि एक कार्यकर्ता फेरायला जायचं आहे, नाव करायचं
त्याला पाहिला
का?
दादा एक वाढायला. थांबा अजून
थांबा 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 या बे इथं इथं
हा थांबा बस. नाही सोडा येऊ. हां
नाही कुठं
तू बी का शंभर उतर एवढं काय चोळ नाही.
गाठी सोडाय तुला घेतो एवढाच की झाला ते.
असं कमरा बांधून उड्या का असं ते आवड तसं
सावळं
ते ट्रॅक्टर हे करतो
ना काय मग त्याला
उशी करतो तसं काय
हम्म.
आमच्याला गाव फस काहीतरी तसं जाऊ धरणी
घाल की फसका. हा येतो ना खाला फसका.
तसं नाही आज पाक खाली घ्या की वा वा तशी नाही टाकत इथं घ्या इथं घ्या खाली हां
पाय खाली गेलं बघ ओढ
शेंडायला बांधे.
तुम्ही सटणार हे हातात धरा दादा.
नाही तर नाही तर
हा थांब थांब हा ते
नाही नाही हातात धरा हे.
दे सोड दे.
पाहूया. मडा
हम्म
मडा हा
झालं ऊन पडलं गेलं छकडा चालू झालं.
तोंडावर इच्छा काढा का
तू बाय बा काढला कोपरा बाजू.
विषय हार्ड झाला विषयच.
हां
आता जे आहे हाताने आणली ती.
ते काय बोललं नाही मी.
हम्म, घ्या.
आज कुठे
हां, खाली
जाया पाय बघ
फेऱ्याला
लय खाली घ्या.
फेरायला का मैदानाला?
फेऱ्याला मैदानाला एवढ्या वेळा जातोस का? आता मैदानात पाहिजे.
हां बस एक ही हातात धरा पदर नुसतं.
संग विचारून वाढा हो. हा
एक दोन हा
कसं बरं
बस बस बस.
घे हा एकदा.
एक दोन हा ज्या मदत हा आता हलतंय काय
ओके. अजून
हे ना ही बघायला असतं विषय हार्ड पाहिजे.
ज्या मजा हा तिथे बांध असतं तर का नाही लागेल बांध?
नाही, आता नाही बांधायचं.
बस काय आवळा झाला
तिथं पण आवळायचं आहे हा नाही का इकडे पण घ्यायचं आहे.
बरोबर बाजार आहे जायचं आपल्याला
घ्या आणखी ते मग लागलीच.
घ्या की उन्हाच्या आधी उरकून जाड दिवशी का आपल्या इथंच बसतो उन्हाचं,
बरोबर आहे चांगलं.
त्याला परत ऊन लागायचं तिरपी याची.
ते निघाला मला
होय
एकदाच वाडा बाजार
ए हा परत हा
एक दोन हा एक दोन.
एकदा.
अभि त्या तिकडे बसली पडली ना उचलली छकडा
नाही हो.
नाही नाही ओके.
माझ झालं झाला तिला तर
ओके निघाली.
तर विषय असा झाला आहे बाबऱ्या पाच सहा वेळा वर चढून पुढे दे ना आता बाबऱ्याच गाडीत बसायला नाही बोलते.
इधर आहे पोरा.
जा तिकडे चला. दीपक दीपक्यो कुठे गेला दीपक्या? सोडू काय? चला आता रायबा शेठ नमस्ते. तर ज्याच्यावर आपण पायरा गेलाय ते जवळजवळ दादा अर्धा तास झाले येऊन ते थांबली होती. आणि विषय काय झाला, आम्हाला वाटलं त्यांनी छकडा आणलाय, तर ते म्हणजे आम्ही नाही आणलेला. मग बोंबा बोंब आपल्या छकड्याचं मोडलेलं जू, मग आता ते जू टाकलंय त्यांचं फोनवर फोन यायला लागले. ते बाबऱ्यानं दमवलं अक्षरशः बाबऱ्यानं पाच सहा वेळा म्हणजे वर चढवण्याचा प्रयत्न केला, तर बाबऱ्या काय वर चढना. ते झाले आले आले दादा का काळाईच्या मंदिराजवळ आहे, काळाईच्या मंदिराजवळ आपल्या. अहो दहा पंधरा किती एक दहा मिनिटं लागतील गच्च. हा हा
लोकांना टाकले चालेल. लोकांना त्याला
तुला काय वाटतं?
खाली.
रोहन जाधव. हॅलो. तर असा विषय झालाय आणि की त्यावेळेस पोरांची जरा कमकर कमकरता कमतरता <laughs> जरा आई झाली, म्हणजे जरा पोरं आज नाही सगळे आपापल्या कामात आहे ती. त्यामुळे भैया शेट मी दोघंच होतो, दोघांनीच नाही आपलं काय ते जो गाठला परत दोघं ते मदतीला आली जरा आवळायला. मग आता यावेळेस आपण गाडीत बदला रायबा, ब्रह्मा आणि बाबऱ्या ही तीन गाडीत बदली ते. आणि ब्रह्माने हे आपलं रायबा आणि बाबऱ्याचा छत्तीस आकडा. आता दोघं लागली भांडाय बाग जवळजवळ आहे, त्यामुळे काय विषय आता करायचा. चला आता तेल तर टाकलं पाहिजे. काय सगळं आज मग असं ते छकडा तरी झाला म्हणून हे असं असते भैया चकड्याचं काम.
होय ये ना हो त्याला काय
मला तर बिहा वाटतंय बाबा काय येताना टाक
काय थांबा काय
परत आणायला लागेल बाटली तू. चला अंदाज जाऊया अंदाज.
हा होय ती वाट बघत बस.
इथं बांधलाय बाबऱ्या, इथं बांधलाय ब्रह्मा आणि इथं बांधलाय रायबा शेठ. त्याची मस्ती बघा ह्याची बघा. कशाला दमतेस कोणास ठाऊक, म्हणून आख काढलाय त्याला जरा दमते असं. आता ब्रह्मा आणि रायबा शेठ कसं पळतील बघूया. आणि आपला छकडा निघालाय. चला आता घ्यावं फेऱ्याला साहेबासनी धावत आहे तोवर. कात्या आणला का बाई? कात्या कात्या गावला बाबा, येताना गावला कात्या वाटत पडलेला. एवढा कशाला आणला का सगळा आणलास तू? सोन्याला फोन लाव की भैया, सोन्याला फोन लाव की सुट सुट्टी करायला.
सोन्या इकडे या.
अरे बाबा बल्ली आलाय भावा.
बापरे.
त्यांनी तिकडं बांधला असेल ना, नाही तिकडं चालत आली. कुठं जा कुठं लावलीस? चार्जिंगची चार्जिंगची आता पिकअपला बांधली पाहिजे.
कुठल्या माणसाचं आम्ही काय करतो टाकाई वर त्या कॅरेजवर
तीन बैला इथे. होय, तीन बैला इथे बांधायची मागे पिकअपला, एखादा बसायचं गाडी हा नाही
तिथं बाहेर आहे की टू व्हीलर.
माझ्या एक ठेवलं पाय लावून जाते.
तरी आई म्हणत होती.
पाय कशाला एक कचरा बा- बांधायचा गाडीत आहे.
पडे रात्रीच म्हणत होतं तिथं कधी पण सपना.
आहे आता भरोसा ठेवू नको, त्याचा अंदाज आला.
पाय लावून जाते का?
दोन कांड्या धावतोय पण ती एकदमच जातोय.
हा मग आम्हाला माहित आहे.
घाण लावड्याच कमड्यात.
बाबा काशीवर एकदा आलो चालत जाते की.
हो दादा, पाय लावून जाते का तुम्ही? पाय लावून नाही का आपली गाडी?
अरे गाडीत आहे सीट खाली कचरा तो बांधतो की.
मग माझ्या गाडीत बांधून, आपल्या गाडीत बांधून.
चला
कचरा आहे ती गाडीत.
बोले शेठ भैया नथ.
हो नाही ना आणले
ए टाप
ओके
लावली गाडीत.
घालून घ्या, बिनटापाचं काय हे करू नका.
दोन.
दादा, एवढं मोबाईल ठेवून.
थांबा, इसनेला कचरा लावू अलीकडे.
अरे चकडा खाली नाही आलाय त्यांनी, ते खाली तो पाहिजे तुम्ही.
खुला हो खाली झोपायला लाव की इसनेल.
ए, तुला लाव. मारतोय लागा मला ते.
खायला काय मारते का
मारतोय तर खरं मारतोय, आता अंगावर नसतो.
बाय भले आलाय की भाऊ नाही भेट
ते बघ डोळे ते आता कसं केली
एकदा इसने धरलं का नाही.
इसनेल लागलं की ते काय करत नाही.
माग नाही.
आणि ही कर अं, खाली झोपाय टाइम इसनीचा काढ कासरा नाही ते.
तो नाही काय लावायचा, तो पाड्याला ठेवायचा गाडीत.
हां उजवून टाकायचं ना रे.
बापरे.
ही पण दुसरा बैल आहे काय
होय होय, ते दुसराच आहे बाहेरला पाहिजे.
जो तुटला.